अन्वी आणि आदित्य एकमेकांना कॉलेजमध्ये भेटले. पहिली भेट लायब्ररीत. ती पुस्तकात गुंतलेली, तो तिला एकटक पाहणारा. त्या दिवसानंतर आदित्य दररोज तिथे यायचा, पण बोलायची हिंमत जमायची नाही. एक दिवस अन्वीनेच विचारलं, "तू रोज इथे येतोस, पण काही विचारत नाहीस का? " तो गोंधळला आणि म्हणाला, "तुझ्या नजरेत इतकं काही आहे की शब्द पुरत नाहीत." आणि तिथून त्यांची कहाणी सुरू झाली. काळ पुढे सरकत गेला. दोघंही नोकरीला लागले. त्यांचं प्रेम फुलत गेलं आणि सगळं काही स्वप्नासारखं वाटत होतं. पण एक दिवस अन्वीला डॉक्टरांनी सांगितलं, तिला एक गंभीर आजार झाला आहे. तिने काही काळ शांतता पाळली आणि आदित्यला काही सांगितलं नाही. तो रोज विचारायचा, "तू एवढी शांत का? " ती फक्त म्हणायची, "थोडा वेळ मला माझ्यासोबत राहू दे." काही महिन्यांनी तिची प्रकृती अधिक बिघडली. ती हॉस्पिटलमध्ये दाखल झाली. आदित्य धावत पोहोचला, डोळ्यांत पाणी. ती त्याचा हात धरून म्हणाली, "तू माझ्यासोबत किती दिवस राहशील? " तो म्हणाला, "आयुष्यभर." ती हसली आणि म्हणाली, "माझं आयुष्य थोडं कमी आहे, पण तू ते जपू शकशील का? " ती शेवटचं वाक्य बोलली, "प्रेम कधी संपत नाही, फक्त रूप बदलतं." आणि तिचा श्वास थांबला. आज अनेक वर्षांनंतरही आदित्य तिच्या आठवणीत जगतो. दरवर्षी तिच्या वाढदिवशी तो तिचं आवडतं पुस्तक लायब्ररीत ठेवतो, जिथून त्यांचं प्रेम सुरू झालं होतं. तो म्हणतो, "ती गेली खरं, पण माझ्या प्रत्येक श्वासात तिचं नाव आहे."